जयंत पाटील देखील प्रदेश अध्यक्ष पवार साहेबांच्या ते एकंदरीत पवार साहेबांनी सकाळी सांगताना सांगितले की पंधरा ते वीस नोव्हेंबरच्या दरम्यान विधानसभा होणार आहेत आणि कशा पद्धतीने जागा वाटपण हे आता तुम्ही पवार साहेबांच्या भेटीला जातो पवार साहेबांच्या भेटीला नेहमीप्रमाणे माझ्या ठिकाणी येत आहे काही मतदारसंघातल्या बाबतीत चर्चा आपण करायची आहे आणि आम्हाला नंतर आकलूज या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांच्या कार्यक्रमाला पवारसाहेबांना मला एकत्र जायचं आहे आज तुमच्याकडं मी भेटीसाठी आलेलो आहे जो आरोग्यरथाचं उद्घाटन ते आता दक्षिण नगर कुठं येणाऱ्या काय कशा आरोग्य आरोग्यरथ हा आज जरी एक मॉडेल म्हणून नगर दक्षिणमध्ये फिरत असला असे राज्यात या पुढील कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेब आर आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्यरत हे प्रत्येक गावागावामध्ये मध्ये जाऊन प्रत्येकाची आरोग्याची काळजी घेण्याचं काम या पुढील कालखंडामध्ये करणार आहे कारण सध्याच्या परिस्थितीत सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य आणि त्या आरोग्य जपणं हे आपलं काम आहे काल भंडाऱ्यामध्ये अजित पवारांची जनसन्मान यात्रा पार पडली या जनसन्मान यात्रेमध्ये महिलांना तीनशे रुपये तर पुरुषांना सहाशे रुपये देऊन कार्यकर्ते आणले होते अशी चर्चा होती आणि एकंदरीत त्यांना महिला त्या महिलांना पैसे नाही मिळाल्यामुळे त्या महिलांनी सभेमध्येच गोंधळ केला मी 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 नाही ती पण काल दिवसभर जामखेड आणि कर्जत तालुक्याच्या दौऱ्यावर महाविकास आघाडीतून एकंदरीत सध्या जे विधानसभेसाठी उमेदवारांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि कुठेतरी बंडांचं बंडाचं निशाण पावास मिळत आहे एकंदरीत त्याची स्थिती आहे की पवार साहेब सकाळी म्हणाले की बंड होणारच नाही कारण ही महाविकास आघाडी आदरणीय पवार साहेब असो आमचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब असो किंवा उद्धवसाहेब ठाकरे असो किंवा <laughs> थोरात साहेब नाना पटोले साहेब असो हे एका विचारांनीच महाविकास आघाडीचं जागा वाटप करणार आहे मग <laughs> ज्या उमेदवाराकडे निवडून येण्याचं स्किल आहे त्याच्याकडे मेरिट आहे त्याचा निश्चित कुठल्या पण महाविकास आघाडीच्या घटक पक्षाकडून विचार होणार आहे गेल्या दोन दिवसापासून भाजप नेते हर्षवर्धन पाटील हे हातात तुतारी घेण्याची चर्चा जोरदार हो सुरू आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमुळे इंदापूरमधील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी संभ्रमाचं वातावरण त्या ठिकाणी पसरलेलं आहे पवारसाहेबांनी पण आत्ता सांगितलं की इथून पुढच्या कालावधीमध्ये मेरिट ज्याचा आहे त्याला संधी दिली जाईल पण तर तुम्हाला असं वाटतंय का की तिथल्या स्थानिक किंवा निष्ठावंतांना उमेदवारी देईल द्यावी नाही आता तुम्ही ज्या मतदारसंघाबद्दल बोलले आणि त्या ज्या नेत्याबद्दल बोलले तो मतदारसंघचे खासदार आमच्या नेते नेत्या आदरणीय ताईंचा मतदारसंघ आहे त्यामुळं त्या ठिकाणचा मला कुठला घाटनाक्रम माहीत पण नाही कुठली चर्चा पण मला त्या बाबतीतली माहीत नाही नगर जिल्ह्यामध्ये कशी येणार काय परिस्थिती असणार आहे नगर जिल्ह्यामध्ये तर आमचं सर्वांचं टार्गेट आहे नगर जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व जागा महाविकास आघाडीच्या निवडून आणण्याचा आमचा निर्धार आहे जो प्रश्न आहे आहे तो चाललेला त्याविषयी काय सांगाल बाबतीत त्या ठिकाणी जी इमारत उभी केली एसआरपीची ती त्या भागाचे आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी कुसळगावला हे सेंटर उभं केलं त्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे सेंटर उभा केल्यानंतर साजिकी ज्याच्या प्रयत्नातून ते सेंटर उभं राहिलं त्याच्या हाताने लोकार्पण झालं पाहिजे आणि ही भूमिका होती पोलीस प्रशासनाने चुकीच्या पद्धतीचं पा पाऊल उचललं अधिकाऱ्यांचा वापर केला चुकीचा